एकनाथ शिंदे साहेबांची हवा ही संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. अनेक चांगले चांगले पदाधिकारी, आमदार, नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करत आहेत आणि आज या ठिकाणी सुद्धा आमच्या प्रशांत शिंदेने या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. शिवसेना उबाठा गटाचे अनेक लोक रांगा लावून उभे आहेत. लवकरच कल्याणमध्ये एक भव्य दिव्य असा प्रवेश सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. या अगोदर आज एकनाथ शिंदे साहेबांचा आजचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज महिला आघाडीतर्फे या ठिकाणी हळदी कुंकू नृत्य स्पर्धा आणि वेशभूषा स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. सकाळी आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा तो ला अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे आरोग्यसेवा. त्या आरोग्यसेवाचा विषय लक्षात घेता आम्ही सकाळीच एकदा महाआरोग्य शिबिरांचं आयोजन केलं होतं. एकनाथ शिंदे साहेबांनी अडीचशे ते तीनशे कोटी गरजू रुग्णांना वाटप करून गरजू रुग्णांचं फार भलं केलेलं आहे आणि अनेक लोकांची दुवा त्यांनी अगोदरच घेतलेली आहे. त्याचबरोबर अनेक लोकांना आरोग्यसेवा म्हणजे आपला दवाखाना चालू केलेला आहे, अनेक रुग्णालय चालू केलेले आहेत. स्वतः गंगूबाई शिंदे म्हणजे आईच्या नावाने सुद्धा एक उद्भ रुग्णालय उभं करून चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. फुकट ऑपरेशन होत आहेत, फुकट कामं होत आहेत आणि अशा पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आपली छबी उभी केलेली आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लवकरच या महाराष्ट्रामध्ये आपल्या संपूर्ण स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका लागतील, महापालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिकाच्या या सर्व निवडणुकीमध्ये शिवसेनेचा झेंडा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण महाराष्ट्रभर राहील आणि कल्याण डोंबिवली महापालिकाला अपवाद राहणार नाही, कल्याण डोंबिवली महापालिकेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवशी शपथ घेतो आणि आपल्या सर्वांना एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आई भवानी त्यांना उदंड आयुष्य दे अशी आई भवानीच्या प्रार्थना करतो.
महाराष्ट्राचे लाड माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही महिलांसाठी विविध कार्यक्रम, नृत्य नृत्य स्पर्धा तसेच पैठणीचा कार्यक्रम, सोन्याची नथ असा हा कार्यक्रम ठेवलेला, तसेच आरोग्य शिबिर पण ठेवले. आम्ही एवढंच सांगेन की आज आमचे कॉमन मॅन खरोखरच म्हणजे त्यांना उदंड आयुष्य लाभो असं त्यांचं कार्य आहे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं. आणि त्याच्यात त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवलेले त्यांचे चिरंजीव श्रीकांत साहेब शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मी खरोखरच आई भवानीशी प्रार्थना करते की त्यांना असंच चांगलं आरोग्य आणि चांगलं आयुष्य लाभो आणि जनतेची सेवा करण्याचं त्यांना असंच त्यांचा प्रयत्न असावा, त्यांचा त्यांना सुयश लाभो ते हे करते आणि त्यांना उदंड आयुष्य दे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त.